नमस्कार, नमस्कार, नमस्कार मित्रांनो. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत आपण कृतीयुक्त पद्धतीने इंग्रजी शिकत असतो. मागच्या वर्षीप्रमाणे सुद्धा यावर्षी आपण टेन्स शिकणार आहोत व समजून घेणार आहोत. चला तर मग आपण त्या टेन्समधला आनंद घेऊया, त्यामधली मजा लुटूया. तर या वर्षीचा पहिला टेन्स आपण समजून घेऊया.
Good morning, good morning, good morning, friends. My name is Kalyani. Friends, today our classmate Sakshi Rathod is going to give presentation on tense in English. Friends, we all know that while speaking or writing in English, using the correct tense is very important. There are three main tense: present tense, past tense and future tense. By learning them properly, our English becomes more correct and effective. So friends, let's listen careful and learn together. Thank you.
Good morning, good morning, good morning, friends. My name is Sakshi. I learn in 7th standard. My school name is ZPPS Primary School, Pardi. चला आव्हान स्वीकारूया या अंतर्गत मी Simple Present Tense हा काळ समजून सांगण्याचं आव्हान स्वीकारला होता आणि तोच आव्हान आज मी तुमच्या पुढं सादर करणार आहे. तर चला तर मित्रांनो, आपण टेन्सला सुरुवात करूया. सिंपल प्रेझेंट याचा फॉर्म्युला आहे S plus V1 1 plus object. ह्या काळामध्ये आपण सब्जेक्ट म्हणून घेऊयात I, he, she, Rani. या काळामध्ये वर्ब म्हणून घेऊयात विन. विनचे चारही रूप विन, वॉन, वॉन.
विनिंग. ह्या काळामध्ये विनचा पहिला रूप येतो म्हणजे विन. तर चला तर मित्रांनो, आता आपण वाक्याला सुरुवात करूया. I win, मी जिंकते. He wins. आणि ही, सी, राणी, राजू ह्यांच्या समोर वर्बच्या पुढं एस किंवा ES लागतो. सी, he wins, तो जिंकतो. ती जिंकते, राणी विन्स. राणी जिंकते, राजू विन्स. राजू जिंकतो, you win. तुम्ही जिंकता, we win. आम्ही जिंकतो, they win. ते जिंकतात. ह्या पुढचे मी माझ्या तोंडी सांगते. My mother win, my mother wins, माझी आई जिंकते. My father wins, माझे वडील जिंकतात. My sister wins, माझी बहीण जिंकते. My brother wins, माझा भाऊ जिंकतो. My teacher wins, माझे गुरुजी जिंकतात. हा काळ जसा मला समजला तसा तुम्हालाही समजला असेल. Thank you.
साक्षीने आत्ता जे सादरीकरण केलं त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
साक्षीला पुढच्या टेन्सला शुभेच्छा.
बरं, साक्षीला शुभेच्छा देताय तुम्ही. बरं, याबद्दल असं काही अडचण वाटली किंवा काही नवीन तुम्हाला वाटलं किंवा कुठं तिनं अडखळली, असं चुकलं, असं काही वाटलं का? हां, तुम्हाला काय वाटतं कल्याणी?
सर, मला असं वाटतं की साक्षीने तिच्यापरी अतिशय छान प्रयत्न केला आणि तिने ती त्या टेन्सला अतिशय छान पद्धतीने आम्हाला सांगितलं पण.
बरं, ओके. शीतलला काहीतरी सांगायचं.
आणि ती टेन्स शिकवताना म्हणजे एक मॅडमसारखी दिसत होती आणि तिने अक्षर पण खूप छान काढले.
Okay okay. शुभेच्छा देऊया साक्षीला पुढच्या टेन्ससाठी. परत एकदा टाळ्या वाजूया, क्लॅपिंग करूया.